मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागे जन्मी ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य केलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वाने ती फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताट्यानं फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुकाणी राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाडपूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचे नाव होतं शांबाला एक दिवशी काय झालं देवीने म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोही दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली हातारी दारा दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणी साहेब महालात आहेत सक्यांशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा आवतात तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडुशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली म्हणून संतापली तुझी राणी पैशाला भाडली माणुसकी विसरली दारिद्र्य मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झाले संपत्तीचा पैशाची धुंदी आले गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्याला मैत्रिणी म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमाने करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शामोबाला धावत आली ती कळबळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निर निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला गालीस जाईतून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने गरगरा डोळे फिरवले कपाळावर आट्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीने लक्षव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्याम लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे धर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्याबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते काड़ श्रवाला कन्येला भेटावं असं वाटलं तो एक तास निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मला धरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटिहार दिला श्यामवाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंड् नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदी घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरज चंद्रिकेनं कप्पाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही दुःख पाटला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वणवा भडकतच होता सुरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एक दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता तीरावर जरा होती। एक दासी नदीवर आली राणीच्या आईला ओळखलं घाईने ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई तुमची आई आली नदी किनारी बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्याम आलेने साध्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई, आई रथात बसून महालात आली आईला बघतात शांबाळेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले, दिले। आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली शांबाळेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिने आईला जेवायला बोलवलं सुरत चंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती ती राणी झाली होती म्हणाली म्हणाली मी देखील उपवासच ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तीभावानं प्रार्थना करीत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला श्यामाला सोबत सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते माला धरानं विचारलं माहेरहून काय आणलं शांबाला श्याबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट ढकवलं धराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिटाचे खडे अगं वेडे मिटाचे खडे कशाला आणलेस इथे मिळत नाही मी मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज शांबाल्याच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला शांबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानंच मीठ मित नसलं नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही दावे मालाधर सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयांकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकांच्या हातावर खंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रु सैनिक जमिनीवर जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व शांभाळलेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्या सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास सुरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार श्यामालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली दूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य धाकून सर्वांनी पकवान भगवानचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रशवाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केले त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा वसा घेतला तो अजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला अप्रतामुळं राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी पाचचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वानी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी